नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6, सव्वा 6 वाजलेत. मी आहे घराच्या पाठीमागे. दिवसभर पावसाने म्हणजे अक्षरशः हाहाकार माजवला होता, भरपूर पाऊस. आणि पाऊस कसा आहे माहिती आहे का, आता थांबला आहे म्हणजे पाऊस गेलेला नाही आहे, एक थोड्या वेळात पाऊस येईल. दिवसभर असंच चाललं आहे. पाऊस जोराचा येतो आहे, थोडंसं ऊन पण पडतो आहे, थोडंसं उजेड पण पडतो आहे आणि परत जोराचा येतो आहे, असंच चालू आहे दिवसभर. आताचं पण वातावरण बघाल ना तर कसं झालं आहे बघा. संध्याकाळचं हे वातावरण ढगाळ वातावरण, समोर हा ढग बघा कसा एवढा मोठा आहे. पाऊस जास्त वेळ असा शांत थांबणार नाही, परत येईल लगेचच. आजूबाजूचा परिसर मात्र एकदम बघण्यासारखा झाला आहे. हे बघा, भाताची शेती आता तयार झाली. संध्याकाळचं ॲक्च्युअल टायमिंग जो आपल्याला म्हणजे मस्त वाटतो संध्याकाळचा टायमिंग. जर उन्हाळा असतं तर इथून आपण सूर्यास्त बघत असतो या टायमिंगला आणि खूप छान वातावरण झालेलं असतं. तसंच काहीसा प्रकार आता पण झाला आहे. आता पण बघा वातावरण कसं एकदम मस्त झकास झालं आहे. पाखरांचा किलबिलाट येतो आहे, पाखरं आपापल्या घरी चाललेत परत आणि पाऊस नसल्यामुळे ते पण जरा बाहेर पडलेत. गावाकडे असलो मंडळी की कसं आहे, आता सर्वच फॅमिली गावाकडे आहोत. अवनी आहे, मयुरी आहे, आई, सर्वच आहोत. तर मग संध्याकाळ झाली की तर थोडाफार नाश्त्याचा बेत असतो, तर रोज काही ना काहीतरी असतं संध्याकाळी नाश्त्यामध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहेत मेदूवडे. मेदूवड्याची जी काय प्रोसेस आहे म्हणजे डाळ वगैरे भिजवून ठेवावी लागते, ती मयुरीने ठेवले आणि बाकी थोडंफार सामान असतं, जास्त काही सामान लागत नाही. खोबरं लागतं, खोबऱ्याची चटणी लागते सोबत. सांबार जर तुम्हाला बनवता आला तर बनवू शकता. तर आपण काय आज फक्त मेदूवडे आणि चटणी असणार आहे, असं संध्याकाळचा मस्त नाश्ता. आणि अशा छान वातावरणामध्ये संध्याकाळचा नाश्ता खायची मजा काय वेगळीच असते. आता एक थोड्या दिवसात आहे ना भात शेती पूर्ण तयार होईल. म्हणजे आता हळूहळू पोल्ट्र्या वगैरे तशा पण यायला सुरुवात झाल्यात, काकड्या पण लागतील. काकड्या आपल्या घराजवळ बऱ्याच आहेत. या बाजूला वरती बघाल तर एकदम घनदाट मोठं जंगलच झालं आहे, पण काकड्या काय अजून लागलेल्या नाही आहेत. ह्या बघा काकड्यांची वेल सगळे असे खाली तर आलेत, पण अजून काकड्या धरलेल्या नाहीत. काकड्या आपल्याला खायला मिळणार गणेश चतुर्थी म्हणजे विसर्जनानंतरच, कारण आता यावर्षी कसं आहे गणपती पण लवकर आलेले. गणपती लवकर आल्या कारणाने यावर्षी चिबूड पण मिळाले नाहीत आणि काकड्या पण मिळाल्या नाहीत. तर हे सगळं अनुभवायचं असेल तर आपल्याला मुंबईला जाऊन परत यावं लागेल आणि त्याच्यानंतर मग काकडी चिबूड खाता येईल. असं सगळं गावाकडचं मंडळी वातावरण आहे. समोर तिकडे ना दोन बुलबुल पक्षी आहेत, आवाज येतोय का? आम्ही त्यांना बोडांगली म्हणतो. आणि हेच जी बोडांगली आहेत ना बुलबुल पक्षी, तेच दोडका, काकडी, चिबूड ह्याची जी फुलं येतात तर ते लोकं ना खात असतात आणि मग त्याच्यावर काय फळ धरत नाही, पण तरी पण बघायला छान वाटतात. हे बघा ओरडतात कसे.
उडवून गेले. असं मंडळी, गावाकडचं वातावरण अनुभवण्यासाठी गावाकडे यावं लागतं मध्ये मध्ये. आता गणेश चतुर्थीसाठी बरेच जण कोकणातले गावी आलेच असतील आणि हा सगळा अनुभव घेतच असतील. यावर्षी आम्ही फक्त मिस करतोय, म्हणजे सर्व मुलं मिस करतो त्या काकड्या. काकड्या म्हणजे जीव असतो. आणि हा गणेशोत्सव असा असतो त्यावेळेस सर्व मुलं काकड्या बऱ्याचशा चोरण्याचा प्रोग्राम पण सुरू असतो. तर यावर्षी चोरायला पण काकडी भेटे ना, खायला पण भेटे ना, असं सगळं आहे मंडळी. आणि गावाकडे आल्यावर कसं आहे, काही ना काहीतरी रोज मयुरी बनवतेच, कारण आई इकडे एकटीच असते, तेव्हा मग तिला जेमतेम जेवण लागतं, तेवढंच जेवण चालू असतं. मग मलाही जेव्हा जमतं तेव्हा आपण मटण चिकन, जेव्हा जंगलात गेलो, ओढ्यावर गेलो तर तिकडून मग खेकडे, असं सगळं काहीतरी आणत असतो. तर तसंच रोजच्या रोज काहीतरी नाश्ता पण बनवला की तेवढंच थोडंसं विरंगुळा आणि सर्वांसोबत जेवायची मजा काही वेगळीच असते. सध्या क्वालिटी टाईम चालू आहे आपला नवीन घरातला. नवीन घरामध्ये फॅमिली सर्व एकत्र आहोत. ताई पण आली होती मध्ये, मयुरीची आई पण येऊन गेली, ते जास्त दिवस थांबले नाहीत. पण आता ताई वगैरे येतील, कारण आता राहायला वगैरे आपल्या घरी जरा व्यवस्थित आहे, त्यामुळं राहायचं व्यवस्थित असल्यामुळं ताई किंवा मोठी ताई, छोटी ताई सर्वजणं येतील. चला मंडळी, गावाकडे एक छोटंसं का होईना एक घर असावं आणि घर असलं ना की मग गाव गाव वाटतं, गावाला राहायची मजा पण वाटते आणि जो काही एन्जॉय असतो तो पण घेता येतो. त्यामुळं बऱ्याच गोष्टींचं आपण प्रेफरन्स होते आपल्याकडे, पण आपण पहिलं घेतलं गावचं घर, त्याच्यानंतर हळूहळू बाकीची कामं करूया. चला मंडळी, आता जरा नाश्त्याची तयारी करून घेऊया. मस्त पाट्यावर वगैरे वाटण करावं लागेल. अजून काही मिक्सर वगैरे घेतला नाही. हे जे आपला राजवाडा आहे आता नवीन मॉडर्न राजवाडा, तर मातीच्या घराला आपण थोडंसं डेव्हलप करून आता हे घर बांधलं आहे. तर आता हळूहळू एक एक गोष्ट ॲड करू त्याच्यामध्ये. म्हणजे आपली चूल आहे ती चूल मातीची राहणार, पण त्यासोबत आपण सिलेंडर लावू आईला इमर्जन्सीमध्ये, किंवा जेव्हा आईला जमेल तेव्हा ती सिलेंडरवरती पण जेवण बनवू शकते. एखादा मिक्सर आणायचा आहे, जमलंच तर पुढे पाठी बाकीच्या हळूहळू गोष्टी ॲड करायच्या आहेत. छोटासा एक TV, आईसाठी एखादा TV, अशा या गोष्टी सगळ्या ॲड केल्या की मग जरा इथे राहून पण आईला मस्त वाटेल. तर चला मंडळी, पाऊस काय आला नाही आता तरी, पण पाऊस थोड्या वेळात नक्कीच येईल. तर चला नाश्त्याची तयारी करूया, थोड्या वेळात नाश्ता खाऊया जरा गरमागरम. मयुरी, झाली का तयारी?
चालले.
चालले? ओके.
या लवकर पटापट बनवूया, मग नाश्ता करायला तयार.
हां, Medu Vada संध्याकाळचा नाश्ता करायचा आपल्याला. तर ही डाळ कधी भिजून ठेवलेलीस?
हो. मी सकाळी भिजवलेली.
अच्छा, ती वाटून घ्यायची चांगली.
हो.
बरं.
बारीकच करायचे.
हां,
जाडसर नाही ठेवायचे.
अच्छा, म्हणजे डाल वड्यासारखं नाही.
नाही.
ओके, मिक्सरला वाटून घेऊ शकतो ना?
हो, मिक्सरला वाटू शकतो. मिक्सरला लगेच होते. आता पाट्यावर बघू.
ओके, पाट्यावरची चव जरा कशी वेगळी ना, म्हणून आपण पाट्यावरती वाटते.
हो, जुन्या घरात केलेले, आता नवीन घरात.
हां, नवीन घरात आता एक एक ॲड करायचं आहे.
गेल्या वर्षी केलेले ना जुन्या घरात.
जुन्या घरात झालेलं हो पावसाळ्यामध्ये.
हो, पावसाळ्यामध्येच.
मिक्सर वगैरे घ्यायचा आहे, गॅस घ्यायचा आहे, सगळ्या गोष्टी आता नवीन घरी घेऊ एक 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 एक.
हळूहळू घेऊ.
पण या पारंपरिक गोष्टी पण आहेत, त्या तशाच ठेवायच्या, कारण शेवटी पाट्यावरचं जेवण ते.
हम्म. हम्म. लाईट नसेल तर हाच कामाला येणार आहे.
हां, आणि पाट्यावरचं वाटण असतं ना, त्याला थोडी चव पण वेगळी येते असं. नशीब मयुरीला सवय आहे पाट्यावरची.
हो, नाही तर काय खरं नव्हतं.
हां.
म्हणजे करायला नाही भेटत ना, मग काय, मग आईना वाटून द्यायला लागलं असतं, मी केलं असतं.
हो. त्याच्या खाली टॉवेल एक ठेवलेला आहे, कारण खाली लादी आहे ना, म्हणूनसाठी.
हो.
मेदूवड्याला अजून काय लागतं?
काय नाही, हे बारीक झालं की मीठ टाकायचं.
उडीद डाळ आहे नाही?
उडीद डाळच आणि मीठ टाकून फ्राय करायचे.
अच्छा.
काय नाही लागत त्यामध्ये. तुम्ही कढीपत्ता घालू शकता, म्हणजे बारीक केल्यानंतर कढीपत्ता, कांदा.
हां. अच्छा.
बाकी काय, आता मी तर कढीपत्ता टाकेन, कांदा तर नाही टाकणार.
हां. ओके.
कांदा हवाय तर टाकू शकता.
अच्छा.
कढीपत्ता टाकेन आणि मग फ्राय करूया मीठ वगैरे घालून.
ओके. बरं, मस्त नाश्ता एकदम लागतो झटपट.
हो, चटणी पण करूया.
मुंबईला संडेला आमच्याकडे असतो, एखाद संडे सोडून शक्यतो.
अवनीला पण आवडतं आणि बाहेरून आणण्यापेक्षा घरी केलेले.
अवनीला मस्त आवडतं. चांगलं आहे.
हम्म.
चटणी कोणती वापरणार आहे, खोबऱ्याची?
खोबऱ्याची करूया चटणी.
ओके, चालतं. मयुरी वाटून घेते तोपर्यंत बाहेरचं वातावरण बघा. ते धुकं मगाशी होतं ना, ते आता डार्क डार्क होत आहे. थोड्या वेळात तिकडची आपली ही जी वाडी आहे ना, असतवाडी, ती पण दिसणार नाही, एवढं डार्क होऊन जाईल. खाली दिसत असेल तुम्हाला इकडे या बाजूला पूर्ण वाढत वाढत चाललं आहे. तर असं हे गावाकडचं वातावरण, पावसाचं वातावरण, अशा या वातावरणात जरा संध्याकाळचा नाश्ता वगैरे करायला धमाल येते. तर इकडे हे थोडं आता वाटून झालं आहे, एवढं बारीक करायचं ना, मस्त घट्ट एकदम झालं पाहिजे.
हो, घट्ट.
पाणी वगैरे काय वापरायचं नाही ना?
नाही, जे
डाळ असते तीच भिजत घातलेली डाळ.
ती काढून घ्यायची.
हां,
थोडं पाणी घालू शकता, मी म्हणजे पाट्यावर नाही लागत आहे, पण मिक्सरमध्ये पाणी लागेल थोडं, कारण ती चिकट होते ना.
होय ना.
थोडं थोडं घालू शकता एकदम जरा, नाही तर पाणी अजिबात वापरलं नाही ना तर बेटरच आहे, म्हणजे खूपच चांगलं पाणी.
हां, अच्छा, ओके. तर हे पूर्ण वाटून घेते मयुरी, त्याच्यानंतर मग मेदूवडे बनवून घेऊ.
हम्म.
घराच्या पाठचा परिसर म्हणजे एकदम बघण्यासारखा झाला आहे. म्हणजे सर्व बाजूने आता भाताची शेती आहे ना, हळूहळू पोटऱ्या धरतील, म्हणजे त्याला धान्य धरायला सुरुवात झाली आहे आणि छान असं वातावरण झालेलं आहे. इकडे काकड्या वगैरे भरपूर आहेत, पण अजून काही लागल्या नाही आहेत चांगल्या, त्या पण लागतील 1-2 आठवड्यात सर्व काकड्या वगैरे लागतील. आणि पाखरांचा थोडासा किलबिलाट ऐकायला येतो आहे. आपापल्या घरी पाखरं निघालेत. शेवग्याच्या झाडाला इकडे आता नवीन पालवी येते. असं सगळं मस्त निसर्गातलं वातावरण आपल्या घराच्या पाठीमागं आहे. जेव्हा टेरेस होईल ना वरचं, तर तिथून जो व्ह्यू असेल वरती, कारण आपण पाठीमागे एक बाल्कनी काढणार आहे 3 फुटाची, तर तिकडून निवांत बसून हा पाठचा परिसर निहाळायची मजा काय वेगळी असेल. चला मंडळी, झालेलं आहे उडीद डाळ वाटून. फक्त डाळ आहे नाही, फक्त डाळ वाटून झालेली आहे. आता काय चटणी वाटतेस आता बरोबर?
हो, त्यात मीठ टाकते आणि ठेवून देते.
ओके, चटणी वाटून घेऊया. हां,
चवीनुसार मीठ घालते
ओके,
आणि हे फेटवते असं, म्हणजे मिक्स करून घेते मीठ.
अच्छा, ओके.
मसार आहे बघा घट्ट ना
हां, ते मीठ घालून थोडा वेळ ठेवायचं का?
असं. हां, ठेवूया म्हणजे ते मुरेल पण मीठ त्यामध्ये. आणि असं फेटवायचं हाताने, म्हणजे फ्लफी होतात वडे, नरम नरम असे फुगतात.
अच्छा. हां हां. अच्छा.
असं फेटवून घेतलं ना पीठ 2-3 मिनटं, मस्त वडे होतात.
अच्छा.
इनो किंवा सोडा पण घालतात काही लोक, पण आपण नाही घालायचं आहे काय, सोडा हानिकारक आहे तसं पण शरीराला
हो, जेवढं नॅचरल पद्धतीने होईल तेवढं चांगलं.
तेवढं. हो, आणि मीठ टाकलं ना थोडं नरम पडतं पीठ आणि मस्त होतात हे बघा.
अच्छा.
आता 5-10 मिनटं ठेवूया, म्हणजे चटणी होईपर्यंत ठेवते, मग फ्राय करूया.
ओके. इकडे हे चटणीसाठी सामान घेतलं आहे. खोबरं अर्धी वाटी, मिरच्या आणि थोडे मीठ टाकायचं ना?
अर्धी वाटी खोबरं, 2 मिरच्या घेतल्या, मीठ टाकायचं.
ओके.
डाळ नाही घेतली भाजलेली, कारण अवेलेबल नाही आहे इकडे गावी.
अच्छा.
डाळ घालू शकता.
ओके. मिरच्या अशा बारीक बारीक तोडून घ्यायच्या, म्हणजे कशा वाटायला बऱ्या पडतात.
हो, आणि चेचते थोडंसं वरवंट्याने, थोडं तिखटच बरी लागेल ना चटणी.
अच्छा. मिक्सरमध्ये पण वाटतं नाही ना, तेव्हा बारीक करूनच घ्यायच्या मिरच्या,
हो,
वाटण चांगलं होतं.
पटकन बारीक होतात आणि तोडलेले असतील तर बारीक बारीक कापलेले. थोडंसं पाणी घेते
अच्छा.
म्हणजे वाटायला बरं पडेल. मिरच्या चेचून घेते जरा, पटकन बारीक होतील आणि मिक्स पण होतील खोबरं. कोथिंबीर पण घालू शकतो, पण आता इथे आपल्या गावी अवेलेबल नाही ना म्हणून.
हां. आई पण गेले वनगेवाडीमध्ये, ती पण काही आली नाही अजून. तर गावाकडे कसं असं नाश्ता वगैरे करायला मजा येते. आणि अवनीची धमाल सुरू असते ना अवनी?
जराशी चटणी बनवूया ना, संपेल अशी.
हो, थोडीशीच करूया.
गावी काय तसं राहत नाही ना वस्तू, जराशी बनवायची तेवढीच खायची.
हां.
अजून एकदा फिरवायला लागेल ना मीठ जास्त.
जेवढं बारीक होईल तेवढं बारीक वाटून घ्यायची चटणी.
हो, छान लागतं.
चटणीला कशी त्यानेच चव वाढते. इकडे मंडळी चूल पेटते, पाणी गरम होत आहे. चटणी वाटून झाले, खोबऱ्याची मिरचीची चटणी. तर ह्याला हे देणार ना, फोडणी द्यायची बाकी अजून.
फोडणी देते.
इकडे कढई ठेवले. गावाकडची ही जरा टेम्पररी चूल आहे, फाड्यांची बनवलेली. इकडे हे आपण उडीद डाळ वाटून घेतली आहे ना, ती आहे.
त्यामध्ये कढीपत्ता घालते आता
अच्छा, जास्त काय मटेरियल टाकत नाही याच्यामध्ये ना?
बारीक चिरून. नाही, उडीद डाळ बारीक करायची, मीठ, कढीपत्ता.
झालं.
हो.
ओके, मीठ तर ऑलरेडी आपण टाकून ठेवलेलं. चला मंडळी, तेल मस्त तापलं आहे. ट्रायल करून झालं आहे. ॲक्च्युली थोडंसं पीठ सोडायचं, म्हणजे वरती आलं की तापलं आहे. जर तळाला चिकटलं तर तेल तापलं नाही आहे. तर आता हळूहळू आपल्याला एक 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 वडे ते सोडायचे आहेत.
गाळणी घेतले,
अच्छा,
पाण्याचा हात घ्यायचा आणि
हळदच सोडायचे. हा पटकन गेला. स्लोमध्ये सोडायचे असे, असे तेल उडलं नाही पाहिजे. अशा प्रकारे हे चांगले आहेत ना, शेकून घ्यायचे. कलर कसा होतो?
ब्राऊन, जरा डार्क ब्राऊन.
अच्छा, गावाकडची चूल आणि चुलीवरचे आपले हे मेदूवडे. तुमची जशी कढई आहे त्याप्रमाणे तुम्ही सोडू शकता. तर साधारण आपण 5 ते 6 पण जाईल वाटतं. 6 मेदूवडे एकदम तयार होतील. फुगलेत पण मस्त दिसतायत. हे साधं सोपी पद्धत आहे, जास्त काय हे नाही, फक्त वाटण तुम्ही व्यवस्थित करा म्हणजे झालं.
डाळ व्यवस्थित वाटली गेली पाहिजे.
हो, एक बाजू चांगले शेकवायचे, त्याच्यानंतर मग दुसरी बाजू घेऊया. मेदूवडे बनवून झालेत, तर आता चटणीची तयारी.
चटणी वाटून घेतली, थोडंसं पाणी घालते त्यात, म्हणजे खायला जरा बरं वाटेल, ओली ओलं.
अच्छा, याला तडका द्यायचा ना.
हो.
अच्छा, ठीक आहे. तडका देण्यासाठी मयुरीने तेल घेतलंय.
तेल गरम झालंय, राय घालते थोडीशी.
अच्छा, राय तडतडवायची थोडी चांगली. तडका दिल्याने कशी चटणीची चव मस्त होते एकदम.
राय तडतडले, आता कढीपत्ता घालूया आणि फोडणी देऊया.
ओके. हां, तडका एक साधा सोपा असतो पण चटणीची चव वाढवतो.
चव वाढवतो हो.
तर आता चटणी पण तयार झाली आहे, मेदूवडे पण तयार झाले. चला नाश्ता करूया. चला मंडळी, या नाश्ता करायला. आजचा नाश्ता स्पेशल मेदूवडे. मेदूवडे कसा हा झटपट नाश्ता. सकाळी ॲक्च्युली अजून चांगला हा नाश्ता खायला. तर इकडे आई पण आहे, इकडे मयुरी, अवनी.
या मेदूवडे खायला या बोल.
बोल.
छान.
गपकन गपकन <laughs> मसाले ते आहे.
हो, मस्त झालं.
होय ना. चला या, मस्त झालेत आई असं म्हणते. अरे है ना.
छान झाले, या खायला.
या मंडळी, मेदूवडे खाऊया जरा. मग काय रात्रीचं जेवण आता कसं निवांत, इकडे आल्यापासून जरा निवांत आहे. 9:30 वगैरे वाजतात. आम्ही खाते एक मस्त झाले आहेत. मगाशी मंडळी मेदूवडे खाल्ले, मजा आली. मस्त गरमागरम मेदूवडे खाल्लेत. आता जेवण वगैरे पण आवरलं आहे आणि मी थोडंसं चाललो आहे वरती दुकानाकडे. आता कसं आहे, या गणेशोत्सवासाठी सर्व मित्रमंडळी येते, थोड्या गप्पा गोष्टी होतात आणि आता एकदा विसर्जन झालं की सर्वजण परत मुंबईला जातील. तर चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. संध्याकाळचा व्हिडिओ स्टार्ट केलेला, खास नाश्ता बनलेला आपल्याकडे मेदूवड्याचा. तर चला मंडळी, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.